एस व्ही सामाजिक संस्था मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये न बोलणारी महिला बोलू लागली. दैनिक Vruttveg News network, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. एस व्ही सामाजिक संस्था संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे 25 मार्च 2025 रोजी वडगाव बस स्थानक परिसरामध्ये एक अनोळखी महिला वयवर्ष 40 ते 45 ही दिसून आल्यानंतर तेथील स्थानिक पोलीस स्टेशनकडून दिनांक 26 मार्च 2025 रोजी एस व्ही मातोश्री वृद्धाश्रम मनोरुग्ण केअर सेंटर येथे दाखल करण्यात आली होती. येथे दाखल केल्यानंतर 3 दिवसाच्या आत एस व्ही संस्थेने तिच्या नातेवाईकांचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला पत्र दिले. त्यावेळी समजले की त्या बोलू न शकणाऱ्या महिलेचे नाव भारती बाळकृष्ण उगारे हे आहे व ती मुक्काम पोस्ट आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील आहे. नातेवाईकांशी बोलणे झाल्यानंतर समजले की ही महिला मनोरुग्ण असल्याने कुठेही फिरते व वारंवार हरवते व सध्या तिला बोलता येत नाही व मनोरुग्ण आहे, म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केले होते व तिच्या बाबतीत असलेले संबंध लपवले होते. नातेवाईक सापडल्यानंतर त्या महिलेस घरी सुपूर्त करणार होते, परंतु मनोरुग्ण महिलेची मानसिक स्थिती त्यावेळी बरोबर नव्हती व तिला बोलता येत नव्हते. त्यामुळे एक महिना तिची काळजी व योग्य तो उपचार म्हणून एस व्ही सामाजिक संस्था मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये ठेवले व योग्य तो उपचार सुरू केला. उपचारानंतर महिलेमध्ये चांगले बदल घडून आले व ती महिला बोलू लागली व तिची प्रकृती पूर्ण पद्धतीने चांगली झाली. त्यानंतर वडगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून दिनांक 11 मे 2025 रोजी तिचा नातेवाईक असणारा भाऊ सचिन बाळकृष्ण उगारे, राहणार आष्टा, याच्या ताब्यात तिला सुपूर्त करण्यात आले. यावेळी एस व्ही सामाजिक संस्था मनोरुग्ण केअर सेंटरच्या नातेवाईकांनी आभार मानले व सांगितले की कित्येक वर्ष न बोलणारी माझी बहीण संस्थेच्या चांगल्या पद्धतीच्या उपचारामुळे बोलू लागली.
माझं नाव सचिन बाळकृष्ण उगारे, राहणार आष्टा. ही रुग्ण भारती बाळकृष्ण उगारे माझी बहीण असून ती 20/3/2025ला घरातून बाहेर निघाली होती. ती 2 दिवस चौकशी केल्या, कुठं आढळून आली नाही. त्या 26 तारखेला वडगाव पोलीस स्टेशन हद्दीत सापडले. त्यांच्यातर्फे एस व्ही सामाजिक संस्था कुपवाड यांच्या इथं आणून दाखल केले त्यांनी. त्यानंतर एस व्ही सामाजिक संस्थेतून मला फोन आला व मला सांगितलं, तुमचा रुग्ण इथं आहे, इकडे येऊ जा. त्यानंतर मी वडगाव पोलीस स्टेशनला, एस व्ही सामाजिक संस्थेत येऊन वडगाव पोलीस स्टेशनला गेलो. वडगाव पोलीस स्टेशननं पत्र दिले मला. ते पत्र इथं आणून दिल्यानंतर त्यांनी आष्टा पोलीस स्टेशनला बी पत्र दिलं, तिथं जाऊन हे करा मग. तिथं माझी बहीण वारंवार घरातून जात असल्यामुळे त्यांनी काय माझ्यावर फारशी कारवाई केली नाही, कारण माझी बहिणीची चूक आहे असं आढळून आले. त्यानंतर मी इथे संस्थेत येऊन तसं सांगितलं आणि त्यामुळे माझ्यावर कारवाई लई झाली नाही बहिणीची चूक असल्यामुळे. आणि इथून पुढे जर कुणाचं पेशंट इकडे तिकडे फिरत असेल तर तुम्ही त्यांना घरी घेऊन जा, नंतर मिसिंग केस दाखल करा. मी एक ह्याच्यातनं वाचली चौकशी, तसं तुमच्यावर कारवाई व्हायला नको, एवढीच विनंती.
माझी बहीण ज्यावेळी एस व्ही सामाजिक संस्थेमध्ये दाखल झाली, त्यावेळी तिच्या डोक्यावर ॲलर्जीच्या खुणा होत्या आणि घरात बोलत नव्हती ती. खऱ्या या संस्थेत ठेवल्यानंतर ती माझ्यासंगत बोलायला लागली. ट्रीटमेंट ती झाली इथे, त्यामुळे बोलायला लागले आणि जखमेच्या खुणाविना पूर्ण बरे झालेले आहेत आणि भरपूर फरक पडला तिला वाटले. तू आता घरी येणार का माझ्या संगत?
येते ना.
तोंडानं सांग. असं पहिला बोलत नव्हती माझ्या संगत.
घरी येते ना.
हां, आता येतो, घरी येतो म्हणून असं बोलते स्पष्ट. पहिला बोलत नव्हती अजिबात माझ्या संगत. तिच्यात ट्रीटमेंट घ्यासाठी एस व्ही संस्थेमध्ये मी 11/4/2025 रोजी तिला दाखल केली. नंतर एक महिन्यानंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला असा फरक जाणवला की जवळजवळ ती 70-80% रिकवर झाली आहे. मला त्याबद्दल संस्थेचे मी आभार मानतो की संस्थेने ती चांगली व्यवस्थित पालनपोषण करून तिला व्यवस्थित सांभाळ केला तिचा.